नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Eknath Shinde Amit Shah यांना भेटले आणि रवींद्र चव्हाण कशा प्रकारे कमल ऑपरेशन, लोटस ऑपरेशन करून माझे माणसं फोडत आहेत हे सांगितलं. उदय सामंत यांनी मात्र कोकणातील आमचा एक मित्र जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं नेतृत्व करतोय maharashtraमध्ये, म्हणून रवींद्र चव्हाण यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं म्हणाले आहे. आता काय झालेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने रवींद्र चव्हाण यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदे यांचा जो कार्यक्रम केलेला आहे त्याचं पूर्ण कंत्राट हे अगदी सुरुवातीपासून म्हणजे जून 2022 पासून उदय सामंत यांना दिलेलं आहे. राजकारणामध्ये समोरच्या पार्टीचा घोडा जो आहे तो अडीच घर असा चालला पाहिजे की त्यांनी ऐन वेळेला योग्य तिथं माघार घेऊन आपल्याच वजिराला हरवता आलं पाहिजे समोरच्या पार्टीला. या पद्धतीने तो तकलादू असा गेम खेळत असतो. त्याप्रमाणे उदय सामंत यांना देवेंद्र फडणवीस कसं वापरून घेत आहेत आणि उदय सामंत Eknath Shinde यांचं बोट केव्हाही सोडू शकतात याविषयी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण राजकारण डिकोड करण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा, पडद्याआड काय काय चाललेलं असतं हे आपल्याला काही कळत नाही. यांची जी वक्तव्य येतात त्यावरून आपण अंदाज लावत असतो की हे असंच चाललेलं आहे, परंतु त्याच्यामागे अनेक अवधानं असतात राजकारण्यांच्या दृष्टिकोनात. आणि मग संधी साधूपणा असतो. उदय सामंत हे उद्योग मंत्री आहेत. राजकारणामध्ये उद्योग कसा करावा हे त्यांना चांगलं कळतं, कोणत्या पक्षाची साथ केव्हा सोडायची हे त्यांना चांगलं कळतं. म्हणजे ज्या वेळेला ते अगदी सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा अध्यक्ष होते त्यावेळेला ते पहिल्यांदा पुणे जिल्ह्यात भोर येथे हेलिकॉप्टरमधून उतरले जमिनीवर आणि तिथून त्यांचा जो प्रवास सुरू झाला त्यांनी काही हेलिकॉप्टर किंवा चॉपर विमान आज तागायत सोडलेलं नाही. वेगवेगळ्या पक्षांमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. आता ते जाणार आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये. आता 21 जानेवारी 2026 ला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय येतो ते बघू आणि त्याही आधी किंवा त्याच्यानंतर आपण Eknath Shinde यांचं आता साम्राज्य आहे ते कसं आहे, डळमळीत झालेलं आहे.
Eknath Shinde यांचं जर भारतीय जनता पार्टी कोणत्याच पद्धतीने ऐकणार नसेल आणि जर त्यांचं जे बेरजेचं राजकारण आहे, त्यांची जी कूटनीती आहे, त्यानुसार त्यांनी पुन्हा आपल्या कानफटावर काही ठेवलं, ईडीची बंदूक ठेवली तर आपलं काही खरं नाही असं उदय सामंत यांना चांगलं माहीत आहे. आणि मग ते Eknath Shinde यांचे जे मंत्री आहेत इतर, त्या मंत्र्यांना उदय सामंत हेच सांगत आहेत, बाबांनो आपलं सांभाळा, आपण 50 खोक्यापासून जरी सुरुवात केलेली असली तर आपण आता 5000 खोक्यांपर्यंत गेलेलो आहोत आणि हे आपलं साम्राज्य सांभाळायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. त्यावेळेला Eknath Shinde काही करू शकत नाही, त्यांना स्वतःच वाचवणं अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? आता हे सगळे कथित आरोप आहेत, 50 कोटी, 5000 कोटी वगैरे काय अनेक प्रकरणामधून ते उघड देखील झालेले आहेत. आता बघा, उदय सामंत ज्या वेळेला 26 जून 2022 रोजी त्यांनी सुरत गाठलं ते स्पेशल फ्लाईट आणि ते Eknath Shinde यांच्या त्या गोटामध्ये सामील झाले. त्याच्या आधी म्हणजे 24 तारखेला, 24 जून 2022 ला त्यांनी काय वक्तव्य केलं होतं? उद्धव साहेब मी तुमच्या सोबत आहे, उद्धव साहेब कसे आहेत वगैरे वगैरे असं कौतुक केलं होतं. आणि ज्याप्रमाणे छगन भुजबळ ईडीग्रस्त नेते, त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती 2023 मध्ये जुलैमध्ये, आणि ज्या वेळेला अजित पवार हे सगळे तिकडं शपथ घ्यायला निघालेले होते त्याच्या आदल्या रात्री छगन भुजबळ शरद पवारांना असं म्हणाले की तिकडं काय चाललेलं आहे मी जरा बघून येतो. रात्री 2 वाजता ते भेटले होते. त्याचप्रमाणे उदय सामंत यांनी काय केलं, उद्धव ठाकरेंना तेच सांगितलं की मी तिकडं काय चाललेलं आहे ते बघतो. आणि मग प्रसार माध्यमांमध्ये बातम्या काय आल्या होत्या की उदय सामंत हे जे आमदार तिकडे Eknath Shinde यांच्या कच्छपी लागून तिकडं जे गेलेले आहेत त्यांची समजूत काढण्यासाठी म्हणे गेलेले, पण तसं प्रत्यक्षात नव्हतं. का नव्हतं ते? कारण की देवेंद्र फडणवीस यांनी उदय सामंत यांना पूर्णपणे आश्वासन दिलं होतं की आता पुढचे उद्योग मंत्री हे तुम्ही आहात आणि आत्ताच नाही पुढच्या टर्ममध्ये देखील तुम्हीच आहात, तुम्हालाच सगळं करायचं आहे, मराठी भाषा असेल, अमुक असेल, तमुक असेल. Eknath Shinde यांच्या पाठोपाठ जर मोठा कुठला नेता आहे जो 4 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेला आहे आणि त्याचं उद्योग साम्राज्य आहे सामंतांचं, हे भरपूर अनेक हजार कोटींचं आहे, असा नेता हा हवा आहे वगैरे असं सांगून त्याच्यामुळं तुम्ही आता काय करा, सुरत गाठा. आणि मग त्यांनी ती सुरत गाठली त्यावेळेला. आता काय झालेलं आहे, रवींद्र चव्हाण यांनी ज्या पद्धतीने लोटस ऑपरेशन राबवलेलं आहे त्याचा धक्का कुणाला बसावा तर तो Eknath Shinde यांना बसावा.
म्हणजे Eknath Shinde यांनी इतकी मोठी तक्रार अगदी 50 मिनिटे अमित शहांची घेतली आणि त्यांना सगळी मनातली खतखत बोलून दाखवली की बघा ठाण्यामध्ये काय घडतंय, नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांच्या माध्यमातून काय घडतंय, उल्हासनगरला काय घडतंय, कल्याण डोंबिवलीमध्ये काय घडतंय, सगळे माझी मी खरेदी केलेले नगरसेवक ते डबल भावाने खरेदी करत आहेत. कोण खरेदी करत आहेत तर ते रवींद्र चव्हाण करत आहेत, असं ते बोलत होते. मग एकदम प्रेमाचं भरतं आलं कोणाला, उदय सामंत यांना, की रवींद्र चव्हाण हे एवढ्या मोठ्या पक्षाचं नेतृत्व करत आहेत, maharashtraमध्ये ते पक्ष वाढवत आहेत वगैरे वगैरे ते बोलले. आता विरोधक टीका करतील की उदय सामंत आता सोडून चाललेले आहे, मग त्यावेळेला त्यांनी असं म्हणायचं की तुम्ही आमच्या पक्षामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, तो केविलवाना होईल वगैरे वगैरे ते असं बोलतात. ते जसं सुषमा अंधारे या वेळेला बोलल्या, तसंच काही महिन्यांपूर्वी संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी देखील तेच म्हटलं होतं की उदय सामंत बाहेर पडू शकतात. त्याही वेळेला उदय सामंत यांचं तेच गोलमाल गोलमाल उत्तर होतं. आज देखील त्यांनी तेच गोलमाल गोलमाल उत्तर दिलेलं आहे. आता ज्या वेळेला Eknath Shinde मुख्यमंत्री होते त्यावेळेला उदय सामंत हे त्यांच्याबरोबर गेले होते. कुठे गेले होते? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला. त्या स्वित्झर्लंडला त्यांनी सांगितलं की बघा किती आम्ही FDI किती आणतोय, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किती आणतोय वगैरे ते केलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस. मग त्यांनी Eknath Shinde यांना काही हिंग लावून विचारलं नाही, परस्पर सांगितलं उदय सामंत यांनी तुमची बॅग तयार ठेवा, आपल्याला तिकडे जायचंय, जरा सूट बूट घाला. ते तिकडे नेलं त्यांना आणि मग ते सगळे FDI काय काय ते खरे खोटे MOU काय आहे त्याच्याबद्दल अजून वादच आहे. इतके हजार लाखो कोटी रुपयाचे केले वगैरे ते सगळं ते केलं, तिथं ते चमकून आले. दुसरं विशेष म्हणजे Eknath Shinde ज्या वेळेला शिवतीर्थावर चकरा मारत होते आणि राज ठाकरे यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेला उदय सामंत त्यांच्याबरोबर एकदा होते. त्याच्यानंतर 2-3 वेळेला उदय सामंत शिवतीर्थावर गेले आणि सांगताना काय सांगितलं त्यांनी प्रसार माध्यमांना, मी इकडनं चाललो होतो, मग मला वाटलं राज ठाकरे यांच्याकडे जाऊन आपण नाश्ता करावा, अमुक करावा आणि सहज आलेलो आहे वगैरे असं ते बोलले. आणि तिथून ते नंतर निघाले, कुठं पोहोचले होते ते वर्षा बंगल्यावर गेले. ते काय एकनाथ शिंदेंना त्यांनी रिपोर्टिंग केलं नाही, ते वर्षा बंगल्यावर गेले. अनेकदा तिथं जातात ते आणि तिथं त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी सांगितलं. आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे Eknath Shinde पुरस्कृत आहे हे खूप उघड झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही लपून ठेवलेलं नाही, त्यांनी पण लपून ठेवलेलं नाही. मग उदय सामंत वारंवार काय म्हटलेले आहेत, मी जरांगे पाटलांना, ते माझे मित्र आहेत, मी त्यांना भेटायला आलो, मी इकडे या भागात आलो होतो शहागड परिसरामध्ये, मग तिकडे मला छत्रपती भवनवर मनोज जरांगे पाटील आहेत म्हणून मी त्यांना भेटायला आलो वगैरे वगैरे असं ते बोलले.
अनेकदा अनेक भेटीगाठी झाल्या. रात्री 2 वाजता अपरात्री जरांगे पाटलांना ते भेटायचे. आता ते Eknath Shinde यांच्यासाठी भेटत होते का ते? Eknath Shinde कशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांना सगळं काही हे करत आहेत आणि ते सगळी माहिती कुठं जात होती? पोलिसांच्या आधी, गृह खात्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांना कोण सांगत होतं? तर ते उदय सामंत हे सांगत होते. हे समोर आलेलं आहे, अशी चर्चा आहे. सूत्रांनी तसं सांगितलेलं आहे, खात्रीलायकपणे सांगितलेलं आहे की ते सगळं रिपोर्टिंग तिकडं होत होतं. वर दाखवायला काय होतं की आपल्या शिवसेनेसाठी हे मराठा मतदार जे आहेत आरक्षणाच्या निमित्ताने आपल्याला सगळा तो पाठिंबा मिळणार आहे आणि त्यासाठी मी हे सगळं करतोय, असं ते सगळं दाखवलं जात होतं. हे असं सिद्ध झालेलं आहे. आता काय की आता पुढे पुढे आपल्याला काय करायचं? आपण या सगळ्यांना जसं मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार, अमुक तमुक हे जे सगळं जे नाटक खेळलं गेलं, ते म्हणतात की Eknath Shinde यांच्या सांगण्यावरूनच केलं गेलेलं आहे. तसं असलं तरी बघा मी तुमचं किती ऐकतोय, कसं करतोय, हे करतोय, ते करतोय, ते सगळं दाखवण्यासाठी उदय सामंत यांनी ते केलेलं आहे. आणि मग आता उदय सामंत यांना काय की यांना आता लक्षात आलेलं आहे की आपल्याला देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे, तो त्याची गरज आहे, सगळ्या अर्थाने गरज आहे. आपलं साम्राज्य आपल्याला वाचवायचं आहे. मग त्याच्यामुळे कुठं ईडीच्या बंदुका लागायला नको, काही लागायला नको, पुढं राजकीय अजून आयुष्य पडलेलं आहे. आणि जसं आता गद्दार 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 म्हणून इतकी प्रत्येक आमदाराची जी आबरू गेलेली आहे, भलं आपण विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेलो आहे, आपण सगळ्या प्रकारची रसद वापरली, सामदंड भेद सगळं वापरलं, काय वाटेल ते केलं आणि निवडून आलेलो आहे. उद्धव ठाकरे यांना आपण धडा शिकवलेला आहे. हा आनंद आता तो संपलेला आहे. आता 2029 मध्ये भारतीय जनता पार्टीने जाहीर करून टाकलेले की आम्हाला स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत, 100% भाजप. आणि आत्ता तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांनी ते दाखवून द्यायला सुरुवात केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये 2029 मध्ये आपल्याला तिकीट मिळेल का, इथपासून प्रश्न आहे. आपण कुठलचेच राहणार नाही. आणि त्या दृष्टीने आपल्याला एक सुरक्षित महामार्ग पाहिजे, समृद्धी महामार्ग. आणि तो देवेंद्र फडणवीस आपल्याला जर तयार करून देत असतील आणि वेळ प्रसंगी आपण सगळ्या आतल्या इकडच्या तिकडच्या वेगवेगळ्या पद्धतीचं सगळं अंतस्थ सगळं सगळं तिथं मध्ये शिरकाव करून जर आपल्याला काही पदरात पाडून घेणार असेल, आपल्याला चिंता आजच्या आर्थिक साम्राज्याची नाही, हे साम्राज्य पुढं 2029 पर्यंत कसं ठेवायचं आहे, त्याच्यानंतर कसं वाचवायचं आहे याची मुख्य चिंता आहे. आणि पुन्हा जनमानसामध्ये मी किती कर्तव्य दक्ष असा लोकप्रतिनिधी आहे हे दाखवून द्यायचं आहे, यासाठी सगळी धडपड चाललेली आहे. आणि राजकारणामध्ये जे घडतंय ते उलगडून दाखवण्याचा आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून या चॅनलवर प्रयत्न करत असतो. एवढं तर दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर देखील करा. खूप खूप धन्यवाद.